वाईट निघतो. काय काय वेळ पोर बाप चांगला असतो आणि पोर नाही ना बोला. कारण का हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद आणि भक्त प्रल्हादचा मुलगा कोण? बोला चला, बोला चला. विरोचन. हा, त्यांनी तपश्चर्या केली शंकर भगवंताची. हो, कशी तपश्चर्या केली? एक पाय असा ठेवला, दोन हात वर ठेवले, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जय मल्हार! येळकोट घे! आणि त्या विरोचने तपश्चर्या केली.
भगवान प्रसन्न झाले. देवा, मला कुठल्या शस्त्राने मरण येता कामा नये. त्या टायमाला म्हणले असले शस्त्र नाही रे म्हणले, कारण का मला बी मरण आहे. नाही म्हणले देवा, तुमची तपश्चर्या केली एका पायावर दोन हात वर करून नाही बर म्हणले, राहिलेलं आयुष्य याच कामासाठी. जे खंडोबाची भक्ती करतात त्यालाच हाणायचं. जे खंडोबाची भक्ती करतात त्यांनाच हाणायचं, भजनाला ठोकायचं, मंदिर उद्ध्वस्त करायचे, राहिलेलं काम आयुष्य. त्या टायमाला शंकर भगवंताला प्रश्न करून कपलला, दैत्याची अवलाद आहे ही, उद्या काही करल. म्हणले ठीक आहे. मग देवा असं करा ना, ही खातं माझ्याकडे नाही, असं करा ना, जरा मंत्र्या म्हणत असते ना, वशिला माझा थोडा माझा वशिला. अरे नाही म्हणले, ठीक आहे म्हणले, उरलं काम तीच, बाकीचं काम नाहीच माझं, आता ठोकायची दिसते. बर म्हणले, ही ठोकल म्हणले. भगवंताने हात पुढे केला महाराज, एक मुकुट घेतला, म्हणले घाल, तुला आता कोणी मारणार नाही, देव मारणार नाही, दैत्य मारणार नाही, राक्षस मारणार नाही. आणि मिळालं ना मुकुट, पण म्हणलं आता पाया तर पडावं ना. म्हणले जाऊ का? जा जा, झालं का आता माझं, जा. आणि महाराज ह्याने काय केलं महाराज, खाल्ली ठोकायला चालू केलं. आला की सप म्हणून मार, आला की सप म्हणून मारायचं. असे मारले महाराज, असे मारले, ओ खाल्ले तर मारलेच मारले. आणि तोंड वर करून झोपला आकाशाकडे. म्हणला तर वरले ठोकायचे. काय म्हणलं? वरले ठोकून यायचे म्हणला. निघाला ना महाराज, देवाला जरी असं मारलं ह्याने, असं मारलं, देव रक्त गंगाळ केलं. काय केले? देवाचं शस्त्र लागत नव्हतं हो ह्याला. देवाला हाणायचा, निब्बर हाणायचा आणि निघून यायचा. महिन्या जाताना डिरिंग वाढली ना, 15 दिवसाला चालला, 15 दिवसांनी डिरिंग वाढली, संडे टू संडे ठोकून यायचा देव. आणि देवाला ठोकून आले ना, देवाच्या बायका रक्त म्हणून पाहायच्या हो, वा तुमचा पुरुष. देवाच्या मनाच्या बायका माझ्या, देव म्हणायचे काय आमची इज्जत घाली होता, काय इज्जत घाली होता. म्हणला हो, अशा प्रमाणे लक्षात ठेवा. आणि एखाद्या वेळेस ना देवाला जर भूक लागली आणि घरी आले ना, वर देवाला गप बसा, विरोचन आलाय आतमध्ये.
कारण का तसंच बिन जेवता देव पळायची. हो, इतकं मारलं देवानी, लक्षात ठेवा विरोचननी. आणि त्या टायमाला देव लक्षात ऋषी मुनी सगळे कुठे गेले? हो, विष्णू भगवंताकडे गेले. आणि विष्णू भगवंताकडे जाऊन देवा ह्याने आम्हाला लय त्रास दिला. त्या टायमाला शंकर भगवंत निघाले होते. आडीला ना कुठं गव्हर्नमेंट बॉडीची मिटिंग आहे, माघारी व्हायचं माघारी. तिकडून चाललं नाही कुठं? कैलासाला. अजिबात कैलासाला जायचं नाही, कैलास माझं आहे. कोण म्हणतोय? हा ठीक आहे, व्हायला कैलास दिला. मला पोर बोलवून घ्यायचे, पार्वती माझीच आहे. मला शंकर बाबा कुठे ह्याच्या नादी लागायचं म्हणे, त्याच्यामध्ये बाजू दिली निघून गेले. आणि विष्णू भगवंतापाशी गेले, म्हणले या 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 या. म्हणले काय कुठं ना करून आले? कोण म्हणले? विष्णू भगवान म्हणले काय कुठं ना केला? प्रत्येक जन्मात तुम्ही कुठं ना करता. मागच्या जन्मात त्या भस्मासुरला मारण्यासाठी मला साडी घासून नाचावं लागलं, आता कुठला कुठं ना करून आला? मला देवा तीच कुटाणा झाला. कारण का भक्त जो आहे त्या टायमा लक्षात ठेवा, त्याला तुम्ही देता त्याचं काय पाहत नाही. जसे खंडेराय तसे नाही, त्याचं मूळ पाहतात. हे देण्यानंतर ह्या लायकीचा आहे का नाही? इच्छा सांगतोय बरं का मी, इच्छा मुरळी पाहू नका. कारण का ह्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी द्यायला तयार आहे, पण मी द्या का, कारण का तो सांभाळतो का नाही हे खंडेरायापासून शिकावं लागतं, लक्षात ठेवा. आणि त्या टायमाला म्हणले आज कोण आहे का? म्हणजे बोला देवा कैलास तर गेलाच गेला, बिगर सातबाऱ्याचं लिहून घेतलं म्हणजे पार्वती दिली. म्हणजे ठीक आहे, तुम्ही जावा, मी करतो काम. भगवान लक्षात ठेवा, विष्णू भगवंताने रूप धारण केले का परीच का, त्याला काय करता येत नाही हो महाराज, लक्षात ठेवा. राजाच्या कुमारा मदनाचा रूप धारण केलं महाराज. ती रूप सांगायला अख्खं शास्त्र पाहिजे सापडणार, लक्षात ठेवा. आताच तुमच्यासारखं नाही बरं का. एक ठिकाणी एखादा पाय वाकडा, एखादा डोळा, अरे अवघड आहे. लक्षात बायका बघितल्यानंतर ही तसली बायको नव्हती, एकदम परी होती, एकदम परी. आणि कुठं थांबली? ज्या ठिकाणी डोंगर आहे फुटफुटा थांबली होती तिथं थांबली. हा विरोचन तिथून चालला होता. म्हणला हे, म्हणला माल कुठून आला? म्हणला कुठली ग तू? मी म्हणले स्वर्गातले. कुठं चाललीस? म्हणले मला लग्न करायचं. कसला पाहिजे तुला? MBA पाहिजे का? अजिबात नाही. डॉक्टर पाहिजे का? अजिबात नको. कसला पाहिजे? देवाला हाणणारा पाहिजे, देवाला हाणणारा पाहिजे. अगं पट्ट्या मीच आहे की. गंधर्व पतीने विवाह लागला महाराज. आणि घरी गेले. 4 महिने झाले आणि भगवंत म्हणले, म्हणले तुम्ही माझे मालक आहात. म्हणले हो. तुमची जरा सेवा करू वाटती. मला कर की सेवा. टाकली ना बस. हातपाय दाबले नालायकाचे देवानी, लक्षात ठेवा. हा हातपाय दाबले, पाठ दाबले, म्हणजे डोकं दाबायचं आता नाही. तुमचं ते सिंहासन मुकुट आहे ना, काढा ना राजमुकुट. ओट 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 पाहिलं ओट. तू काय कमी समजतील का मला? म्हणले ओट. हा देव म्हणले काय त्रास देते रे बाबा. म्हणले त्या टायमाला लक्षात ठेवा, भगवंताने काही दिवस जाऊ दिलं. 8 महिन्याचे भगवंत गरोदर होते. आणि गरोदर असताना भगवंतानी सांगितलं, म्हणले बडीशेप तुम्हाला एक न्यूज देऊ का? म्हणजे काय? तुम्ही म्हणले मी मा बनने वाले, तुम्ही पप्पा बनने वाले. एका ठिकाणी महाराज 1.5 तास हरिपाठ केला, सगळे पाऊल खेळले. कसे? ठाल.
आमची चोरगे महाराज पाऊल घेतात ना, तसा पाऊल घ्यायला महाराज. आहा. हा. हे बघ. खारी खा, खोबरं खा, काजू खा, बदाम खा, वज काय उचलायचं? ओ पोरग असं झालं पाहिजे, माझ्यापेक्षा डबल झालं पाहिजे, देवाला डबल हाणून आलो पाहिजे, असलं पोरग पाहिजे. ओ देवाने म्हणले ठीक आहे, म्हणले कुळीची दैवत आहे म्हणले, तिचा नवस फेडायचा आहे म्हणले, घेऊन जाऊन. म्हणले ठीक आहे, जा घेऊन. रथामध्ये महाराज सोनं धान्य द्रव्य सगळं भरलं महाराज. निघाले कुठं? अनादी निर्गुण निर्गुण. आणि सर्व द्रव्य घेतलं महाराज. जे ऋषी मुनी जे संतांचे आश्रम जाळले होते त्यांना द्रव्य देऊन टाकले. 4 दिवस मुक्काम केला भगवंतानी आणि परत आले महाराज. आणि आल्यानंतर त्या टायमाला महाराज म्हणजे दैत्य काय लवकर मारणार नाही. त्या टायमाला भगवंताने विचार केला आणि नेमका काय आली सांगितलं, देव रडाय काय गडबड आली, मरतय मरतय, म्हणलं मरू देऊ नको, ती आता ना मीटिंग मधून सिंहासना उठून पळ. म्हणला काय झालंय? मरतय. अगं म्हणलं मरू नको, मरू नको. झालं काय? म्हणले माझी देवी स्वप्नात आली आणि काय सांगितली की म्हणले ह्याला उठणं लावून आंघोळ घालायचं नवऱ्याला. कुणाला? नवऱ्याला. नवीन कपडे घालायचे, दोघ जण आपण खंडेरायाच्या दर्शनाला जायचं. आणि मग म्हणले पोरग डब्बल मारणार निघत ना, तर अन्यथा निघणार नाही. म्हणले ठीक आहे, चाल म्हणले. आता तुम्ही सांगा, खाली बसल्याने सांगायचं, उभारीने अजिबात सांगायचं नाही, सांगतो मला. लक्षात ठेवा, तुम्ही नवऱ्याला कधी ओवाळता? खाली बसल्याने बोलायचं आहे. नवऱ्याला कधी ओवाळता? कधी? दिवाळीच्या वाढव्याला. वा वा, नक्की का? तुमची मला लागते का? हो माझ्याकडे. हो सर इकडे या जरा, इकडे इकडे. हो सर इकडे या. हो इकडे इकडे, एक मिनिट इकडे इकडे. काय करत नाही, इकडे इकडे या. तुमची बायको खोटी मारते, खरं खोटं बघायचं. इकडे या. हो इकडे या सर. हो सर आले का? हो इकडे ना. कुठे आहे ते? बोलवा कुठून झाला, इकडे की म्हणावं, खंडोबा उभारलाय असं म्हणा. ए खांद्या इकडे म्हणा. हो सर, हो सर इकडे या 2 मिनिट. हो सर, नाही लाजतात लाजतात, बरोबर आहे. लाज आली हो हो. हा, ह्यानी लाज आली म्हणून हिन तडाखा चालू केला. ही कारण का ह्यांना दमच नाही, लाज वाटाली बायकोची, म्हणून ह्यांनी तडाखा चालू केला. काय म्हणायचं? हो, त्यांनी काय म्हणायचं? ए वे जरा इकडे ये. हो कुणाला म्हणायचं? तडाखा चालू केला ना. ह्यानं काय म्हणायचं? अगं लक्ष्मी, जरा इकडे. खालची आवाज आहे. कारण सांगतो, लक्षात ठेवा. हो, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र होते, कुणाला मारा निघाले होते? रावणाला. दृष्टांत लक्षात ठेवा. रावणाला मारा निघाले, बरोबर आहे. कुठं आले? वाल्याला मारायचं होतं, परंतु त्याला वर होता. काय होता? की जो मनुष्य युद्ध करायला येईल त्याचं निम्म बळ तुला प्राप्त होईल. तुझं तर बळ आहेच आहे. म्हणून आता काय झालेलं आहे? निम्म बळ ह्यांना मिळालं. काय झालं? ह्यांना मिळालं निम्म बळ. कशामुळं? हो, ह्याचा तडाखा चालूच असतो. काय? हा हा मेल्याच्या संसारात रामच रामच आहे. आपण काय करायचं लक्षात ठेवा. यांना सरळ करायची ताकद माझ्या पैसे, लक्षात ठेवा. खाली बसलो ना बैठकीत, मला विचार, लय सरळ करतोय मी, लक्षात ठेवा. हो, काय नाही, नुसतं चेहऱ्याकडे बघायचं, उगाच चेहऱ्याकडे बघायचं. पांडली ना, चेहऱ्याकडे बघायचं. जोरात ताई, नुसतं बघायचं, चेहऱ्याकडे बघायचं, ऑटोमॅटिक हसते असं. आणि लक्षात ठेवा, आणि काल आंघोळ आणि महाराज नाणीमध्ये बसलं. महाराज असं बसलं, वाटीमध्ये तेल घेतलं महाराज. एक हा, लावी. हा. महाराज, ती सरळ करा तुम्ही मध्ये विचार करा. हा. आणि त्यावेळेस महाराज, हो, पायाच्या नखापासून काय केलं? त्याला मर्जन केलं महाराज. मर्जन हातामध्ये म्हणतात. उठणं लावते बा सांगायचं, उठणं लावीत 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 डोक्यापर्यंत आलं कपडा. म्हणले की राजमुकुट का उठ उठ उठ. हा, लगेच देव बडबडालो, मरतय. देव म्हणले मरू देऊ नको. हा. आता बायको आहे की हो? माऊलीची वय.
आहे संशय दोन. आता मला सांगा, तुम्ही ज्या ठिकाणी संशय ठेवायला पाहिजे खंडेरायापाशी तिथं ठेवीत नाही. नको त्या ठिकाणी संशय ठेवता. बारकापाशी गेलो दाढी करायला, बारकाला वसवस करायला काय येत हो. बायकोनं जर अन्नात विष टाकलं, काय येतं बायकोचा विश्वास? विश्वास अनुभव बाय ज्ञानोबा म्हणतात माझे, लक्षात ठेवा. विश्वास ठेवू नका, फक्त त्या खंडेरायावर विश्वास ठेवा, बाकी कुठे विश्वास ठेवू नका. हो. आणि मला बायको आहे का हरकत नाही. तो काढला महाराज, जसं तुम्ही त्या लहान लेकराची टाळू मागता का, तसे मागून दाबून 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 देव अंगठा देवाने अंगठा दाबून काढला.
भक्त राखी.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. जसं तो कार्य करत आहे भक्त, देव भक्त त्याचं कार्य करत आहे. बाकीच्यांनी बसू नका. कीर्तनकार आहे, कीर्तन एक सेवक ऐसे ऐसे महाराज, माझे तुकोबाराय सांगतात, कीर्तनाचं ऐकू नका, कीर्तनाचं ऐकू नका. त्या भक्ताची सेवा करा, भक्ताची सेवा करू. तो भक्त आहे, त्याची सेवा करून द्यायची खंडेरायाची. तो भक्त आहे, त्याची खंडेरायाची सेवा करू द्या. या बाहेर या, बाहेर या, बाहेर या. उल्हाळकर महाराज, त्यांना बाहेर या. राहू द्या, राहू दे.